हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रीती कोळपे स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलेच असेल की आजचा व्हिडिओ कसला असणार आहे ते. तर चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. असेच चॅनलला सपोर्ट करत राहा आणि जास्तीत जास्त प्रेम द्या. तर आपण लोणावळ्याचा टायगर पॉईंट हा खूप प्रसिद्ध आहे आणि कशा प्रकारे तो कड्यावरून वाहणारे धबधबे आणि निसर्गरम्य आहे हे बघणार आहोत व्हिडिओमध्ये. तुम्ही बघतच असाल, अद्भुत असं दृश्य आहे. तर कशा प्रकारे टायगर पॉईंट हे नाव पडले हे आपण आज जाणून घेणार आहोत. बिंदूला त्याचे नाव झेपणाऱ्या वाघाच्या आकाराप्रमाणे मिळालेले आहे. टायगर पॉईंटचे मुख्य आकर्षण म्हणजे पश्चिम घाटाचे चित्तथरारक दृश्य स्वच्छ दिवशी आपण पुणे शहरापर्यंत पाहू शकता. या ठिकाणाहून सूर्योदय आणि सूर्यास्ताची दृश्य विशेषतः मनमोहक आहेत. सह्याद्रीच्या ऐन घाट माथ्यावरती हे ठिकाण थंड हवेसाठी प्रसिद्ध आहे. विपुल वनराई, हिरवीगार निसर्गशोभा, वनश्रीने भरगच्च असलेले डोंगर माथे व दऱ्या, पावसाळ्यात कडेलोट होऊन कोसळणारे धबधबे, हे सारं काही मनाला खूप सुखद वाटते. म्हणूनच या ठिकाणी पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. पावसाळ्याच्या दिवसात पावसाच्या सरी अंगावर झेलत ढगांच्या ओलसर धुकट वातावरणात हरवून जाण्यात खूप मजा वाटते. हिवाळ्यात तर धुके लपेटूनच फिरावे लागते. उन्हाळ्यात जांभळे आणि करवंदाची लयलूट असते. म्हणूनच हे टायगर पॉईंट खूप प्रसिद्ध ठिकाण आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.